हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि चला आता सकाळपासून मी व्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर छान कोमट पाणी वगैरे पिऊन घेतलं मी आणि आता दारं खिडक्या वगैरे सगळ्या उघड्या करून घेणार आहे, म्हणजे बाहेरची छान फ्रेश हवा घरात येते आणि छान वाटतं घरामध्ये सकाळी सकाळी असं. आणि घराभोवताल सगळी मोठमोठी झाडं आहेत, तर छान फ्रेश हवा येत असते सकाळी सकाळी मस्त घरात. थोडं खालून येते मी. आज आराध्या शाळेमध्ये राधा बनून चाललेली आहे, तर दाखवते मी तुम्हाला. तिला सुट्टी नाही आहे आज शाळेला. आज अपेक्षाही लवकर उठलेली आहे. तर अपेक्षाही आज लवकर उठली होती. तर बघा आराध्या किती छान तयार झालेली आहे, <laughs> मस्त अशा राधाच्या गेटअपमध्ये. तर तिघींनीही मस्त तिची तयारी करून दिली होती. तिघींनाही सुट्टी आहे आज शाळेला, पण तिच्यासाठी ना झोपमोड केली आणि लवकर उठल्या तिघीही. आणि बघा किती सुंदर तिची तयारी केलेली आहे, छान मस्त हाताला बघा आलता वगैरे लावलेला आहे आणि ज्वेलरी वगैरे पण छान घातली आणि तिचा घागरा वगैरे पण छान वाटत होता. मस्त अशी रेडी झाली होती ती शाळेत जाण्याकरिता. तिला सुट्टी नव्हती आज. फोटोशूट सुरू आहे आराध्याचं.
वरती बघ, फोनकडे बघ.
तर आस्था तिचे फोटो वगैरे काढत होती, छान दिसत होती ती. चला आता आपली बाकीची कामे करूया. ती आता शाळेत चाललेली आहे. अपेक्षाही आज लवकरच उठली, तिला रेडी करण्यासाठी सगळे हे लागले होते. दिसतंय का तुम्हाला खाली?
तिकडे बघ ना. चल थांब ना, 3 2 1 गो.
मुलं लहान असली की ह्या सगळ्या गोष्टी त्यांना करूनच द्याव्या लागतात. शाळेमध्ये अशा ॲक्टिव्हिटीज वगैरे असतात सणाला वगैरे. तर अपेक्षालाही लहान होती तर मी करून देत होती. तर चला आता मला थोडा नाश्ता वगैरे बनवायचा आहे. तर मी ना काल डाळ आणि तांदूळ मिक्सरला लावून दळून वगैरे घेतले होते आणि दिवसभर फर्मेंट वगैरे होऊ दिले होते. मात्र मग रात्री ना फ्रीजमध्ये ठेवून दिले होते मी, कारण छान फर्मेंट झालं होतं. आता सकाळी मी उठल्या उठल्या बाहेर काढून ठेवलं होतं, म्हणजे ते नॉर्मल जसं रूम टेम्परेचरला येण्याकरिता. तर मला एका ताटामध्ये ढोकळा मांडायचा आहे, तर त्यासाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं मिश्रण मी काढून घेतलं आणि नंतर त्यामध्ये थोडं पाणी घातलं, मीठ, तसंच थोडी साखर, हळद, त्याचप्रमाणे थोडं तेल टाकलं. त्याच्याने ना छान असा मोकळा होतो आतमधून, जाळी वगैरे छान येते तेलाने ते. आणि त्याच्यानंतर मग थोडं मिरचीची पेस्ट टाकली त्याच्यामध्ये आणि त्याला छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. नंतर ताटाला मी तेल वगैरे लावून घेतलं, म्हणजे ढोकळा त्याला चिकटत नाही. नंतर त्यामध्ये सोडा वगैरे टाकून घेतला आणि त्याला एकाच दिशेने ना व्यवस्थित छान फेटून घेतलं मी. तर छान एकाच दिशेने फेटून घ्यायचं, म्हणजे बघा छान असे ना बबल्स तयार होतात त्याच्यामध्ये. आणि पाणी इकडे गरम करायला मी आधीच ठेवून दिलं होतं, कारण सोडा टाकल्या टाकल्या लगेच मग ताटामध्ये टाकलं की बरं राहतं ते. आणि मग ताटामध्ये मी सगळं ते मिश्रण वगैरे ओतून घेतलं आणि मग या भांड्यामध्ये ते झाकून साधारण 20 मिनटं मी ठेवणार आहे ते.
किती मजा अलग राहते ते फर्स्ट पासून अशी अलग मजा राहते. मस्त आपण एक्सायटेड राहतो.
तर तू जात नव्हती का इथे ज्ञानविद्यामध्ये होती तेव्हा?
अरे ते गॅलरी त्याचे कुठं आहेत ना.
अपेक्षा म्हणत आहे की तिला राधा बनून आता जायची इच्छा होते, पण जाता येत नाही कारण आता मोठी झालेली आहे. तर लहानपणी बनत होती, पण ती म्हणते मला आता आठवतही नाही मम्मी, कारण तेव्हा लहान होती ती.
मी व्हिडिओ बनवेल, तयारी करून माझ्यासाठी.
<laughs> हो. बनवशील. तर इकडे ढोकळा वगैरे मांडून दिला होता मी आणि गॅसवर एकीकडे मी शेंगदाणे भाजायला ठेवले आहे चटणीसाठी. तर झाडू वगैरे आधीच झाला होता माझा समोरचा घरातला वगैरे, आणि आता पोछा वगैरेही मारून घेणार मी. तर साधारण 20 मिनटं हा ढोकळा मी ठेवला होता, म्हणजे 20 मिनटं ठेवावाच लागतो तो ढोकळा. आणि बघा किती छान अशी जाळी आली होती, छान त्याला मस्त झाला होता. थोडा वेळ आता थंड होऊ देणार मी त्याला बाहेर, आणि तोपर्यंत मग शेंगदाण्याची चटणी वगैरे मी फिरवून घेतली. तर ढोकळा थंड झाला होता, तर त्याला मी अशा पीसेसमध्ये कट वगैरे करून घेतलं त्याला. तर आता फोडणी वगैरे तयार करणार आहे. तर सुरुवातीला मग मी चटणीला वगैरे फोडणी टाकून दिली. नंतर ढोकळ्यालाही मोहरी तसेच कढीपत्त्याचीहीच फोडणी देणार मी. तर तडक्यामध्ये थोडी मिरची पण टाकायची, माझ्याकडे नव्हती कारण आधी मिश्रणामध्ये टाकली होती मी थोडी मिरचीची ठेचा वगैरे करून. तर मिरची वगैरे टाकली ना अजून छान वाटतो तो तडका सगळा.
खायला पण छान वाटते तळलेली मिरची त्याच्यासोबत. तर बघा किती मस्त दिसतंय फोडणी वगैरे टाकल्यानंतर त्याला. आणि मी सहसा ताटामध्येच फोडणी देत असते, मी असं कढईत वगैरे फोडणी टाकत नाही, याच पद्धतीने टाकत असते. तर बघा किती छान असा स्पंज वगैरे आलेला आहे त्याला आणि छान झाला होता ढोकळा, रंग वगैरे पण खूप सुंदर आलेला होता त्याला. तर आता अपेक्षाला वगैरे मी नाश्ता देऊन देणार. तर सुट्टी वगैरे असली की मुलांना काहीतरी वेगळा नाश्ता हवाच असतो, तर असं काहीतरी केलं की त्यांनाही छान वाटतं. तर मी यासाठी ना 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी चणा डाळ म्हणजे असं प्रमाण घेतलेलं आहे. तर असं प्रमाण घेतलं की अगदी परफेक्ट छान ढोकळा होतो, स्पंज वगैरेही छान येतो त्याला आणि त्याचप्रमाणे ना चवीलाही ढोकळा खूप छान बनतो. तर मग अपेक्षाला वगैरे नाश्ता मी देऊन दिला आणि त्यानंतर आमच्या सगळ्यांसाठीच नाश्ता वगैरे काढून घेतला मी. तर नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि मग मी स्वयंपाक करायला घेतला. तर स्वयंपाकामध्ये मला आज लौकीची भाजी करायची होती. तर आधीच थोडी मुंगाची डाळ वगैरे 15-20 मिनटं आधी मी भिजत वगैरे घातली होती, कारण ती लवकर भिजते आणि डाळ व आलू टाकून केलेली अशी भाजी ना माझ्याकडे सगळ्यांना खूप आवडते, छान लागते ती. याची रेसिपी मी डिटेलमध्ये शेअर केलेली आहे शॉर्ट्सवरती, तर तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही तिथे बघू शकता. तर कुकरमध्येच केली होती मी भाजी, तर एका शिटीमध्ये भाजी छान शिजते. तर नंतर मग चपात्या वगैरेही मी करून घेतल्या. लौकी वगैरे खायला मुलं थोडं कंटाळा करतात घरामध्ये, तर अशा पद्धतीने वगैरे भाजी केली ना तर छान वाटते, चवीला खूप मस्त वाटते. तर कधीकधी मी अशी भाजी करते किंवा मग कोफ्ता वगैरे बनवत असते लौकीचा, तोही छान वाटतो. तर बघा अपेक्षाने किती पसारा काढून ठेवलेला आहे इथे.
टाकते.
तिची इच्छा होती राधा बनायची, तर बघा इकडे तयारी सुरू आहे तिची. <laughs> तर आस्था तिला तयारी वगैरे करून देत होती, कारण आता त्यांना सुट्टी वगैरे आहे शाळेला, तर सुरू आहे त्यांचं आपलं काहीतरी. तर हा अपेक्षाने जो घागरा घातलेला आहे ना, तर तो माझाच आहे, पण मी अजून कधीच घातलेला नाही, फक्त घेतला होता, पण अजून काही मला काम पडलं नाही कधी घालायचं. तर अपेक्षाला घालायची इच्छा होती, पण तिच्याकडे आता होता नाही घागरा, मागे घेतला होता पण तो आता लहान झाला तिला. तर मग तिला मी थोडी सिलाई वगैरे मारून दिली आणि मग तिने घातला तो घागरा. तर मोरपंखी आणि पिवळा अशा दोन कॉन्ट्रास्टमध्ये आहे तो.
तर छान वाटतो तसं कॉन्ट्रास्ट कलरमध्ये. तर अपेक्षा लहान असताना ना शाळेमध्ये राधा वगैरे बनून जात होती, छान तयार वगैरे करून द्यायची मी तिला. पण आता ते फोटोज वगैरे काही नव्हते माझ्याकडे, कारण तेव्हा तो छोटा मोबाईल होता माझ्याकडे. तर आता ते फोटो वगैरे काही नव्हते. तर आणि ती पण म्हणत होती की मी कशी तयार होऊन जायची वगैरे, मला तर काही आठवत नाही मम्मी आता, आणि माझ्याकडे दाखवायसाठी काही फोटो पण नव्हते तिला. तर मग तिने काही फोटो वगैरे काढून घेतले, तिची इच्छा होती तर. कारण मला एवढं आठवतं की फर्स्टपर्यंत वगैरे साधारण ती राधा वगैरे बनून शाळेत गेली होती, कारण जास्त मोठ्या मुलांना वगैरे नाही बोलवत, लहान मुलांनाच बोलवतात, तर त्यामुळे काही तेव्हाचे फोटो वगैरे नव्हते माझ्याजवळ. तर आता संध्याकाळी मी माझ्या मैत्रिणीकडे चालली होती, तिच्याकडे ज्या गोपाळकाल्याचं जेवण होतं, कृष्ण बसतो तिच्याकडे, तर तिकडेच मी अपेक्षाला घेऊन आली होती. आणि बघा आज संध्याकाळी थोडा पाऊसही झाला होता आणि गोपाळकाला जन्माष्टमी वगैरे असली की पाऊस हा येतोच येतो, थोडा येईल पण येतोच तो. तर आल्यानंतर पूजा वगैरे करून दर्शन वगैरे करून घेतलं मी. तर सजावट वगैरे खूप सुंदर केलेली होती आणि मूर्ती देखील बाळकृष्णाची खूप सुंदर होती. तर माझ्या काही मैत्रिणी पण आलेल्या आहे, तर भेटवते मी तुम्हाला त्यांना.
तर आज माझ्या मैत्रिणी भेटलेल्या आहे खूप दिवसानंतर.
तर जी मोरपंखी साडीत दिसते निशा, तिच्याकडलाच कार्यक्रम आहे हा. तिच्या बाजूला वैशाली, तिच्या बाजूला रश्मी आणि मागे जी होती म्हणजे ही अबोली ड्रेसमध्ये ती आहे भाग्यश्री. तर सगळ्या आज भरपूर दिवसांनी भेटलो होतो आम्ही आणि छान अशा गप्पा मस्त मारत बसलो होतो. कारण निशा तर आता कामात होती थोडी, कारण तिच्याकडे पाहुणे वगैरे येणं सुरू होतं. तर आम्ही आतमध्ये बसून थोडा वेळ गप्पा वगैरे मारत बसलो, कारण असा निवांत वेळ काही मिळत नाही, सगळे आपापल्या कामामध्ये बिझी असतात आणि आपापल्या लाईफमध्ये. तर आज भरपूर दिवसांनी भेट झाली, तर मस्त गप्पा मारत बसलो होतो. आणि चला, असा होता माझा आजचा व्लॉग. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.